तर मित्रांनो नमस्कार, आपण शिकत आहोत इंग्रजीचे बेसिक 3000 शब्द. ठीक आहे, जे आपल्याला इंग्रजी बोलायला समजायला कामात येतील किंवा इंग्रजी समजायला आपल्याला सोपं जाईल. त्यासाठी आपण काय करतोय, इंग्रजीचे 3000 शब्द शिकतो आहे आणि आज आहे आपला दिवस पहिला. ठीक आहे, बघा आज काय पहिला शब्द is. Is म्हणजे काय आहे, इज म्हणजे आहे. पुढे ऑन, ऑनचा अर्थ वर. बायसायकल, बायसायकल किंवा बायसिकल म्हणजे आपली सायकल. बायचा अर्थ होतो दोन, सायकलचा अर्थ समजून चला चाक, दू चाक किंवा बायसिकल म्हणजे सायकल. ठीक आहे, वॉन्टचा अर्थ होतो हवे आहे, हवे आहे किंवा पाहिजे आहे. ठीक आहे, पुश, पुशचा अर्थ होतो ढकलणे, ढकलणे. ठीक आहे, राईड, राईडचा अर्थ होतो स्वार होणे किंवा चालवणे. आपण जर टू व्हीलर चालवतो ना, तर त्याला आपण म्हणूया राईड. फील, फीलचा अर्थ होतो वाटणे, वाटणे, जसं फील करतो आपण तेच वाटणे. क्राय, क्रायचा अर्थ होतो रडणे, रडणे. सॅडचा अर्थ होतो दुःखी, नाराज. ठीक आहे, अँग्रीचा अर्थ होतो रागावणे किंवा रागावलेला किंवा रागावलेली. नेक्स्ट बघा, थिंकचा अर्थ होतो विचार करणे. I think, मी विचार करतो. You think, तू विचार करतो. हॅपन, हॅपन म्हणजेच काय, घडणे, एखादी गोष्ट घडणे किंवा एखादी गोष्ट होणे या अर्थाने हॅपन. ठीक आहे, नेक्स्ट, नेक्स्टचा अर्थ होतो नंतर किंवा पुढे. नंतर किंवा पुढची गोष्ट, समजा ही गोष्ट आहे त्याच्या पुढची गोष्ट नेक्स्ट. ओके, ग्रॅब, ग्रॅबचा अर्थ होतो पकडणे, एखादी गोष्ट पकडणे. बॅक, बॅकचा अर्थ होतो मागे, मागे, पाठीमागे. शाउट, शाउटचा अर्थ होतो ओरडणे, शाउट. कम, कमचा अर्थ होतो येणे, येणे. अपसेटचा अर्थ होतो अस्वस्थ किंवा निराश किंवा नाराज. ठीक आहे, अपसेट. सीम, सीमचा अर्थ होतो दिसणे, दिसणे. ठीक आहे, सेड, सेडचा अर्थ होतो म्हणाला किंवा म्हणाली किंवा म्हणाले. काय, म्हणाला किंवा म्हणाली किंवा म्हणाले. पुढे बघा, व्हेन, व्हेनचा अर्थ होतो कधी. व्हेन याचा दुसरा अर्थ होतो जेव्हा.
फिनिश्ड. फिनिश्ड याचा अर्थ होतो पूर्ण झाले किंवा संपले. 3 टाइम्स, 3 वेळा. काउंट. काउंट म्हणजे मोजणे. एखादी गोष्ट आपण मोजतो ना, 1 2 3 4, 3 म्हणजेच काउंट. पुढे बघा, then. देनचा अर्थ होतो मग. मग म्हणजे चहाचा मग नाही, मग म्हणजे नंतर. ठीक आहे. किंवा बॉथ. बॉथचा अर्थ होतो दोन्ही, म्हणजे दोन लोक आहेत. ठीक आहे. बॉथ, you both म्हणजे तुम्ही दोघं. आलं लक्षात? आता बघा मित्रांनो, आपण हे जे काही शब्द पाहिलेत हे आपल्या वाक्यात आणि स्टोरीत आपण कसे वापरलेले आहेत आपण हे समजून घेऊ. ठीक आहे. त्याच्या अगोदर आपण काही एक्स्ट्रा वर्ड्स जे आहेत ते आपण बघणार आहोत. म्हणजेच काय, काही अँटोनिम्स, काही सिनोनिम्स आणि फ्रेज. तर हे तुम्हाला पाठ करायचे. तुम्हाला काय करायचं माहिती आहे का, एक 200 पेजेसची रजिस्टर किंवा नोटबुक लावा. याच्यामध्ये रोज मी जे काय शिकवतोय हे शब्द नोट करत चला. अगदी 100 दिवसानंतर म्हणजे 3 महिन्यानंतर तुमच्याकडे एकदम छान असं कंपायलेशन तयार होऊन जाईल. मग बघा, पहिलाच अँटोनिम्स फार, नियर. फार म्हणजे दूर, नियर म्हणजे जवळ. मग दूरचा विरुद्धार्थी शब्द जवळ, फारचा विरुद्धार्थी शब्द नियर. फेअर चा विरुद्धार्थी शब्द अनफेअर. Fair, unfair. Fair म्हणजे काय, न्यायपूर्ण. अनफेअर म्हणजेच काय, पक्षपाती, म्हणजेच काय, भेदभाव करणारा, असं समजून चला. नेक्स्ट, आता काय आपले सिनोनिम. सिनोनिम्स आपण बघूया दोन. Garbage, trash. Garbage आणि ट्रॅश म्हणजेच कचरा, केर कचरा. ओके. पुढे बघा, बोरिंग आणि डल सिनोनिम्स आहेत, म्हणजे समानार्थी शब्द. नीरस किंवा कंटाळवाणा, बोरिंग किंवा डल. पुढे बघा, आता आपण फ्रेज. पहिलीच फ्रेज काय आपली, आफ्टर ऑल. आफ्टर ऑल म्हणजेच काय, काही झाले तरी किंवा शेवटी. मग वाक्यात उपयोग बघा, I help him. I help him, ED दुसरं रूप आहे क्रियापदाचं. I help him, after all he is my friend. अर्थ बघा, मी त्याला मदत केली म्हणजेच काय, I help him, काही झाले तरी तो माझा मित्र आहे. आफ्टर ऑल म्हणजेच काय, काही झाले तरी किंवा शेवटी तो माझा मित्र आहे. येते लक्षात? मग तुम्ही पण काय करायचं, याच्यावर एक किंवा दोन वाक्य तयार करायचे आणि कमेंटमध्ये मला सांगायचं. ओके, चला मग आता आपण काय करू, आपण जाऊया आपल्या मेन स्टोरीकडे आणि आपण जे शब्द शिकलो ते स्टोरीत कसे वापरले आपण ते बघूया आणि शॉर्टकटमध्ये बघूया. ठीक आहे, तर मित्रांनो बघा, ही आपली आहे स्टोरी बायसिकल. ठीक आहे, आता ही जी बायसिकल आहे ही एक संपूर्ण स्टोरी मी लिसनिंग स्किल या नावाने एक प्लेलिस्ट तयार केली आहे. तुम्ही ते तिथे व्यवस्थित ऐकायची. आता मी तुम्हाला एक एक सेंटेन्सचं ट्रान्सलेशन करून सांगतो. ओके, आपण जे जे शब्द पाहिलेत त्याच्या वाक्यात त्याचं ट्रान्सलेशन आपण मराठीत केलं आहे. एक मिनटं, हां चला बघा, पहिलं सेंटेन्स काय, Raj is on the bicycle. मग आपण काय शब्द शिकलो होतो? पहिला शब्द is. Is म्हणजे काय रे? आहे, बरोबर. ऑन, ऑनचा अर्थ होतो वर. राज सायकलवर आहे. Raj is on the bicycle. पुढे वरद वॉन्ट्स it. आपण वॉन्ट्सचा अर्थ शिकलो काय? हवे असणे, पाहिजे असणे. मग इथे वाक्य काय? वरद वॉन्ट्स it म्हणजे वरदला ती हवी आहे. इट तो, ती, ते या अर्थाने इथे आलेला आहे. वरद वॉन्ट्स it, वरदला ती हवी आहे cycle. Okay, Varad pushes Raj off and rides the bicycle. मग आपण काय शब्द शिकलो होतो? काय शिकलो आपण? पुश, राईड आणि बायसिकल. तर अगोदर सांगितलेलं आहे. पुशचा अर्थ इथे काय आला? ढकलतो किंवा ढकलणे या अर्थाने. Varad push Raj off and rides the bicycle म्हणजेच वरद राजला ढकलतो आणि सायकल चालवतो. And rides the bicycle. Next, how does Raj feel. आता बघा, फील म्हणजे काय? वाटणे. वाक्यात वापरले how does Raj feel, राजला कसे वाटते. Next, how does Varad feel, वरदला कसे वाटते. ठीक आहे, नेक्स्ट बघू. Raj cries. आता इथे आपण काय शिकलो होतो? Cry, CRY, cry. Cry म्हणजे रडणे. मग इथे काय आलंय? ES आलेला आहे. ठीक आहे, हा का आलाय? कारण इथे वापरलेला आहे सिम्पल प्रेझेंट टेन्स, साधा वर्तमान काळ, त्यामुळे क्रियापदाला ES लागलेला आहे. आपण हे जेव्हा ग्रामर शिकू तेव्हा ते बघूया. आता फक्त तुम्ही लक्षात ठेवा, क्राय, क्राय म्हणजे काय? रडणे. मग आता राज क्राईज, राज रडतो. ओके, पुढे पहा, he feels sad and angry. तो दुःखी आणि रागवलेला आहे. आपण काय शिकलो? सॅड आणि अँग्री हे दोन शब्द. सॅड म्हणजे दुःखी, अँग्री म्हणजे रागवलेला. आला वाक्यात? ठीक आहे, नेक्स्ट बघा, What do you think will happen next? आठवा, शिकलो होतो आपण. थिंक म्हणजेच काय? वाटणे. हॅपन म्हणजेच काय? घडणे किंवा होणे. आणि नेक्स्ट म्हणजेच काय? पुढे. मग बघा, तुम्हाला काय वाटते पुढे काय होईल? वाक्य what do you think will happen next? हां, पुढे बघा, Raj grabs the bicycle back किंवा बायसायकल बॅक. ग्रॅब म्हणजेच काय? पकडणे किंवा घेणे. Raj grabs the bicycle back. Back म्हणजेच काय? मागे. ओके, आलं लक्षात? Raj grabs the bicycle back. Raj cycle मागे घेतो. आलं लक्षात? नेक्स्ट बघा, Raj and Varad shout. Shout म्हणजे काय शिकलो आपण? ओरडणे. ओके, राज आणि वरद ओरडतात. Raj and Varad shout. Raj and Varad shout. पुढे Sushma madam comes over. Come म्हणजे काय रे इथे? येणे, येणे या अर्थाने. ओके, सुषमा मॅडम येतात. Raj you look upset and Varad you seem angry. आता इथे बघा, इथे ए पाहिजे. लुक म्हणजेच दिसणे, सीम म्हणजे सुद्धा दिसणे. आलं वाक्यात? Raj you look upset, Raj तू निराश दिसतोस. अँड आणि Varad you seem angry, Varad तू रागवलेला दिसतोस. ठीक आहे, सीम आणि लुक लक्षात ठेवा. अपसेट म्हणजेच काय? नाराज, निराश. I want the bicycle said Varad. आता इथे नवीन शब्द आला सेड. ठीक आहे, सेड म्हणजेच काय? म्हणाला, म्हणाला, म्हणाली किंवा म्हणाले. आलं? पुढे बा, I was on the bicycle, you pushed me. मी सायकलवर होतो. वॉज, वॉजचा अर्थ काय होतो? होता, होती. ओके, होता किंवा होती. I was on the bicycle, मी सायकलवर होतो. You pushed me, तू मला ढकलले. आता बा, कधी एस लागलं होतं, कधी ES लागलं होतं, कधी आता ED लागलेलं आहे. पण हा जो ED लागलेला आहे याचा अर्थ आहे हे क्रियापदाचं दुसरं रूप आहे, म्हणजे हे V2 आहे. हे जर तुम्हाला माहिती नसेल तरी मला कमेंटमध्ये सांगा, मी ह्या गोष्टी तुम्हाला बेसिक बेसिक ते आपण समजवेल. ठीक आहे, तर याचा अर्थ काय होतो? पुशचा अर्थ होतो की ढकलणे, पण जेव्हा त्याला ED लागला त्याचा अर्थ काय झाला? ढकलले. आलं लक्षात? ठीक आहे, you pushed मी म्हणजे तू मला ढकलले.
नेक्स्ट बघा, Don't do that, said Raj. असे करू नकोस, राज म्हणाला. Don't do that, said Raj. Said म्हणजेच म्हणाला किंवा म्हणाली. पुढे, Raj and Varad both want the bicycle. What could they do? आला बॉथ. बॉथ म्हणजे काय शिकवलं होतं? दोघे. दोघे म्हणजे दोन जण. Raj and Varad both want the bicycle म्हणजेच राज आणि वरदला म्हणजे दोघांनाही काय हवी आहे? सायकल हवी आहे. What could they do? ते काय करू शकतात? इथे कुड शकतात या अर्थाने आलेला आहे. Varad can have the bicycle. When I have finished my turn, I will ride 3 times, said Raj. आता बघा, Varad can have the bicycle when I have finished my the turn. जेव्हा मी माझी पाळी संपवेल किंवा जेव्हा मी सायकल चालवल्यानंतर, माझी सायकल खेळून झाल्यानंतर वरद सायकल घेऊ शकतो. मी 3 वेळा सायकल चालवेल, राज म्हणाला. I will ride 3 times, said Raj. येते लक्षात? हे बघा मित्रांनो, मी ना काही काही गोष्टी स्किप करतोय कारण ऑलरेडी मी ते सांगितलेल्या आहेत. ठीक आहे. राईड म्हणजेच चालवणे, फिनिश्ड म्हणजेच संपवणे. लक्षात समजतंय? हे बघा, ज्या गोष्टी तुम्हाला समजत नसतील की सर अजून बेसिक घ्या किंवा बारीक बारीक शब्दही सांगा, ते तुम्ही मला कमेंटमध्ये सांगत चला, मी ते तुम्हाला एक्सप्लेन करून सांगेल. येतं लक्षात? Then it is your turn. Okay, I will count. आता बघा, हे जेव्हा इट्स येतं ना, याचा अर्थ असतो it is. Okay, आणि हे जसं आलं I will, I will तर I will असा त्याचा अर्थ होतो. Then it's your turn, I will count. Count म्हणजे काय? मोजणे, मोजणे. Then it's your turn, okay, I will count म्हणजेच मग तू सायकल चालव, ठीक आहे म्हणजेच ओके, मी मोजतो. They have decided. Decided म्हणजेच डिसाईड. डिसाईड काय? ठरवणे. डिसाईडचा अर्थ काय होतो? ठरवणे. I decide म्हणजेच मी ठरवतो. I decided मी ठरवले. ओके, they have decided म्हणजे त्यांनी ठरवले आहे. Raj is having a turn on the bicycle म्हणजे राज सायकल चालवत आहे. Now it is Varad's turn. They both had a chance to ride. हा शब्द आपण शिकू. चान्स. चान्स म्हणजेच काय रे? संधी.
चान्स म्हणजे काय? संधी. आता वाक्यात बघा. Now it is Varad's turn. आता वरद सायकल चालवत आहे किंवा ही वरदची पाळी आहे. They both had a chance to ride. म्हणजे दोघांनाही सायकल चालवण्याची काय मिळाली? संधी मिळाली. चान्स, चान्स म्हणजेच काय? संधी. How is Raj feeling now? आता राजला कसे वाटत आहे? How Raj is feeling now म्हणजे राजला कसं वाटत आहे. How is Raj feeling now? How is Varad feeling now? आता वरदला कसं वाटत आहे? ठीक आहे मित्रांनो, समजतंय? तर जर तुम्हाला मी शिकवलेलं समजत असेल तर नक्की कमेंटमध्ये सांगा. हां मित्रांनो बघा, आज मी जे जे काही शब्द तुम्हाला शिकवले त्याची मी काय करेल, उद्या टेस्ट घेईल. उद्या जे शिकवले त्याची टेस्ट परवा घेईल. म्हणजेच काय करेल, मी उद्या काही मिनिटासाठी लाईव्ह येईल आणि कमेंट्समध्ये तुम्हाला विचारेल, किंवा मी लाईव्ह येईल तुम्हाला इथे MCQ विचारेल, तुम्हाला कमेंट्समध्ये ऑप्शन सांगायचे किंवा उत्तरं सांगायचे आहे. कळतंय? मग सर्वांनी काय करायचं, जे काही शब्द मी शिकवलेत तर ते तुम्ही पाठ करायचे. हे जे काही शब्द शिकवले होते ना, हे सगळे पाठ करायचे आणि उत्तरं मला कमेंट्समध्ये सांगायचे, म्हणजे मला कळेल की तुम्हाला किती येत आहे. Okay, thank you.